Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आपला छोटासाच असणार आहे. तर आजचा व्लॉग आहे जे माझे सँडल्स वगैरे आहेत किंवा चप्पल्स आहेत, जे माझं कलेक्शन आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एवढ्या पण नाहीत माझ्याकडे चपल्या, सँडल्स वगैरे थोड्याच आहेत, पण ज्या काय आहेत ते मी दाखवणार आहे. आणि त्याच्यातल्या कोणती तुम्हाला आवडती ते पण सांगा, ते कुठून वगैरे घेतल्यात काय ते मी सगळं सांगणारच आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर खूप जण सबस्क्राईब करतायत, परत अनसबस्क्राईब पण करतायत, तर प्लीज असं करू नका, कारण खूप सारी मेहनत लागते ह्याला आणि तुमच्या एका लाईकची आणि सबस्क्राईबची खूप गरज असते, सबस्क्रायबरची खूप गरज असते, त्याच्यामुळे प्लीज असं करू नका आणि लाईक नक्की करत जा. तर चला स्टार्ट करते. तर मला ना पर्सनली माझं सांगते, मला भयंकर चपलांचा नाद आहे, म्हणजे वेगवेगळ्या चपला, सँडल्स हे मला घ्यायला खूप आवडतं. ड्रेस वगैरेपेक्षा सुद्धा मला चपलांच्यावर भयंकर नाद आहे. पर्सनली मला भरपूर आवडतं आणि प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग होणारी चप्पल माझ्याकडे असावी असं मला वाटत असतं. तर त्याच्यातूनच आता माझी स्वतःची तर कमाई काहीच नाही आहे, मी नवऱ्याच्याच पैशातून घेत असते. तर माझी जेव्हा स्वतःची कमाई मी करेन तेव्हा तर मग माहीत नाही मला, मी माझ्या मनाचं सगळं घेईल. आता नवऱ्याचं जरा पैसे असतात त्याच्यामुळे जरा कंट्रोल करावं लागतं. एखादी चप्पल एखादी वगैरे आवडली तर घेऊ नाही शकत, कारण स्वतःच्या पैशाचं वेगळंच असतं ना, की स्वतः कमवल्यानंतर वेगळंच पडतं आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावरती वेगळंच पडतं. शेवटी कसं असतं की आपण कमवलेला एक रुपया हा त्याची किंमत आपल्यालाच माहीत असते, कारण आपण स्वकष्टानं ते कमवलेलं असतं. आणि शेवटी लोकांच्या जीवावर म्हटल्यानंतर ते वेगळंच पडतं. तर त्याच्यातून पण मी काही घेतलेलं आहेत. आता ह्या माझ्या चपल्या काय आत्ताच्याच नाही आहेत, सँडल्स वगैरे 2-3 वर्षापूर्वीच्या पण आहेत. मी व्यवस्थित सांभाळून ठेवते आणि आपण काय रेग्युलर कुठे बाहेर वगैरे एवढं जाणं होत नाही, त्याच्यामुळे यूज नाहीत होत, त्यामुळे राहतात बऱ्यापैकी टिकतात. तर चला वेळ न घालवता तुम्हाला दाखवते. तर आदिराजचं पण भरपूर सँडल्स आहेत, आमच्या दोघांचे जास्त चपला असतील आराध्यापेक्षा आणि त्यांच्या पप्पांच्यापेक्षा आमच्या दोघांचेच आहेत. त्याच्यातनं पण मला अजून काय घ्यायचं असतं, पूर्ण स्टँड आमचं भरलेलं आहे, तरीसुद्धा माझी अपेक्षा असते की अजून मी घ्यावी चप्पल वेगवेगळ्या प्रकारच्या. चप्पलचं दुकान किंवा हे दिसलं की माझं मन खूप असं हे होतं. मला भयंकर नाद आहे चपलांचा, वेगवेगळ्या चपल्या घ्यायचा. टाइम वेस्ट न करता आपण व्हिडिओ बघूया.
आज व्हिडिओ करायचं कारण असं की मी चपल्या सगळ्या काढल्या होत्या व्यवस्थित ठेवायला स्टँडवरच्या आणि पुसून पण ठेवायच्यात खराब झालेल्या. तरी माझ्या चांगल्या चपल्या बॉक्समध्येच असतात आणि थोड्याफार बाहेर असतात, एवढ्या पण नाही आहेत माझ्याकडे आता भरपूर. मी तुटल्या वगैरे त्याच्यामुळे टाकून दिलेल्या आहेत. आणि मला प्रमोशन म्हणा की व्हिडिओसाठी खूप साऱ्या मग गेल्या वर्षी स्लीपर्स आलेल्या, चपल्या आलेल्या, ज्या आपण रेग्युलर यूज करू शकतो अशा, तर त्या पण माझ्याकडं ना मी ह्याला त्याला देऊन टाकल्या, कारण एवढ्या मी काय करणार होते. जवळजवळ I think मला आता आठवत नाही आहे, 9-10 तरी जोड आलेले मला. ते प्रमोशन करायचं होतं किंवा काय म्हणू आपण त्याचे व्हिडिओ पाठवायचे होते करून चपलांचे, तर त्या आल्या होत्या मला. तर मी मला वापरायसाठी 2 ठेवल्या होत्या, 2 जोड, आणि बाकीच्या मी अशाच देऊन टाकल्या सगळ्यांना, पाहुण्यांना वगैरे वापरायला, कारण एवढ्या मी ठेवून पण काय वापरणार होते आणि तेच तेच घालून पण कंटाळा येतो त्यामुळं. तर थोडं ब्लर वगैरे दिसतंय का, तर चला दाखवते. तर सगळ्यात पहिला जो आहे सँडल तो दाखवते. तर हा वाला असा आहे बघा, त्याला हिल पण आहे थोडीशी, नॉर्मल आहे, जास्त पण नाहीये. असा सँडल आहे. तर हा सँडलला ना 3-4 वर्ष झाले असतील मी घेतलेला. आणि असा सँडल तुम्ही पंजाबी ड्रेस घाला, पंजाबी ड्रेसवर किंवा साडीवर पण छान दिसतो, थोडी हिल असल्यामुळे. तर साडीवर किंवा पंजाबी ड्रेसवर असा सँडल तुमच्याकडे असायला पाहिजे एकतरी, घालू शकता त्याच्यावरती, खूप छान दिसतो. जास्त करून पंजाबी ड्रेस घातला ना की त्याच्यावर छान दिसतो, थोडी हिल आणि ते खूप खाली छान दिसतं घातल्यानंतर. असा सँडल जीन्सवर वगैरे एवढा खास नाही दिसत, घालू शकता पण खास नाही दिसत साडीवर आणि मोस्ट ऑफ ह्याच्यावरती पंजाबी ड्रेसवरती मस्त दिसतो. तर असा सँडल पंजाबी ड्रेसवर खूप छान दिसतो. आणि हा 2-3 वर्षापूर्वी मी मार्केटमधून घेतलेला आहे, वाशीमधून. तर हा मला आठवत नाही, I think 250-300 पर्यंत मी घेतला असेल. चांगला टिकला आहे, 2-3 वर्ष झाली. त्याच्यानंतर हा बघा असा वाला आहे, व्हाईट कलर मी घेतलेला आणि थोडा खराब व्हाईट आहे त्याच्यामुळे थोडा खराब दिसत असेल आणि ऑलरेडी हा खराबच झाला आहे. तर हा मी घेतलेला ऑनलाईन घेतलेला मीशोवरून. तर फोटोमध्ये आपल्याला ना छान दिसतं आणि जेव्हा आपण ऑर्डर मागवतो तेव्हा पण बरा होता, पण मला माहीत नव्हतं की हे स्टिकर निघल त्याचं. आणि ह्या स्टिकरवर पूर्ण त्याची शो होता तो शो केला, तरी बऱ्यापैकी यूज केला मी. 2 वर्ष झाली हे सँडल मी घेतले, 2-2.5 वर्ष झाली असतील. तर असा सुद्धा सँडल तुमच्याकडं असायलाच हवा. हा सँडल ना सगळ्यावरती युजफुल असतो, म्हणजे तुम्ही पंजाबी ड्रेसवर घालू शकता, कुर्तीवर पण छान दिसतो, प्लस जीन्स टॉपवरती पण छान दिसतो, प्लस साडीवरती पण छान दिसतो. त्यामुळे असं सँडल ना एकतरी पाहिजेच या टाईपचा. मग कलर तुम्ही कोणता पण घ्या तुमच्या ह्याने, असा वाला, थोडीशी हील आहे इथं. तर मी हा ऑनलाईन घेतलेला, आता कितीला घेतलेला मला आठवत नाही, कमीच होती, 200-250 प्राईज होती काहीतरी. मला आवडला म्हणून मी घेतला. पण काय होतं ऑनलाईनमध्ये ना, असं म्हणजे जरा क्वालिटी चांगली नाही भेटत असं मला वाटतंय. खालचं याचं हे मटेरियल छान आहे, फक्त हे वरचं व्यवस्थित नाही आहे. हे निघालं होतं, हे मी चिपकवून घेतलंय. ह्याचा जो स्टिकर आहे याच्यामुळे शो आहे याला. तर बघा असा आहे सँडल, तर याच्यामुळे शो येतो. तर हे चिपकवून घेतलंय. तर मला तर एवढा नाही हे वाटला, कारण ऑनलाईनपेक्षा मी ऑफलाईनच त्याच्यामुळे घ्यायला बरं पडतं. आपण व्यवस्थित बघून घेऊ शकतो, आपल्याला बघितल्यानंतर लगेच कळतं की तुटणार आहे किंवा हे निघणार आहे, त्याच्यामुळे आपण घेत नाही ऑफलाईन जेव्हा घेतो. ऑनलाईन एवढं समजत नाही, दिसायला खूप छान दिसतं आणि आल्यानंतर मग हे होतं. तर हा सँडल तुमच्याकडं असायलाच हवा, जो सगळ्यांवरती युजफुल ठरतो. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे नसेल तर नक्की घ्या असा एक सँडल. मला अजून एक घ्यायचा आहे, तर लवकरच मी घेणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवून घेतल्यानंतर, कारण हा आता खराब झाला आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर अशी वाली चप्पल, ही चप्पल मी मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा घेतली तेव्हाच तुम्हाला दाखवली होती, मी शॉपिंग केली होती तेव्हा. पूर्ण खड्यांनी भरलेली आहे आणि फ्लॅट आहे. आता ही फ्लॅट थोडीशीच हिल आहे, नॉर्मल तुम्ही बघू शकता अशी. तर अशा ज्या चपल्या आहेत ना त्यासुद्धा आपल्याकडे असायलाच पाहिजेत. तर ह्या चपला ना कुर्तीवर पण छान दिसतात, कुर्ती लेगिंग जेव्हा आपण घालतो त्याच्यावर एक नंबर दिसतात. पंजाबी ड्रेसवरती पण खूप मस्त दिसतात. पंजाबी ड्रेसवरती आपण अशी चप्पल, ही वाली चप्पल घालायची, मस्त पायामध्ये पैंजण किंवा धागा, पाय एक नंबर दिसतो अशी चप्पल घातल्यानंतर. बघा तुम्ही, खूप छान शो येतो पायाला. त्यामुळे अशी पण चप्पल आपल्याकडे असायला पाहिजे. आणि साडीवर मेन पॉईंट, साडीवर पण भयंकर छान दिसते अशी वाली चप्पल. तुम्ही हिलची नसेल, फ्लॅटमध्ये असेल तरी काय प्रॉब्लेम नाही, खूप मस्त दिसते. तर ही 400 रुपयाला मी घेतली, थोडी महाग भेटली मला असं मला वाटतंय. तर 400 रुपयाला मी घेतलेली, ही वाशी मार्केटमधूनच घेतलेली. मला बघितल्या बघितल्या आवडली खूप. पूर्ण खड्यांनी इथून इथून भरलेली आहे, इथून पण लावलेले आहेत. छान आहे, टिकायला छान आहे, टिकली आहे.
जास्त मी यूज करत नाही बाहेर जाता येता. जर फंक्शनल आपण ड्रेस घातला, पंजाबी ड्रेस किंवा साडी नेसली तरच मी घालते. माझ्या व्हिडिओमध्ये एक दोन असेल पण हे घ्या घातलेली, मी दाखवेन तुम्हाला. खूप छान साडीवर पण दिसतो. साईडला मी फोटो लावेन जेव्हा मी विअर केले. ज्याचे ज्याचे माझ्याकडे फोटो असतील ना ते लावेन मी, नसतील तर ते नाही लावू शकत मी. तर अशी पण अशीच घ्या, अशी नाही मी म्हणत, अशा टाईपमध्ये तुम्ही कोणतीही घेऊ शकता. तर ही एक चप्पल, त्याच्यानंतर ही चप्पल बघा, माझ्या आयुष्यातली मी म्हणू शकते महागडी चप्पल जी घेतली असेल मी ती ही घेतली आहे, जी की लग्नामध्ये नवरी मुलगी वगैरे घेते तशी पूर्ण खड्यांनी वगैरे भरलेली हिल असणारी. आयुष्यातली माझ्या पहिलीच एवढी महागडी चप्पल असेल आणि ती पण शोरूममध्ये आम्ही घेतली आहे, कारण ह्यांनी मला फोर्स केला, नाहीतर मी शोरूममध्ये वगैरे घेत नाही चपल्या एवढ्या महाग. त्याच्यामध्ये माझ्या बाहेर कितीतरी चपल्या येतात, त्यामुळे मी असल्या भानगडीत पडत नाही, पण ह्यांनी फोर्स केल्यामुळे मी घेतली. ह्याला पण इथं खडे आहेत, इथे पण डिझाईन आहे. तर हे बघा अशी वाली हिल आहे, खूप मस्त आहे चप्पल, मला बघितल्या बघितल्या आवडली आणि खूप महाग भेटली ही चप्पल. ह्याची प्राईस मला आठवत नाही आहे, महाग भेटली पण मस्त आहे चप्पल टिकायला वगैरे. आणि शोरूममध्ये घेतली म्हटल्यानंतर टिकायचं काय हे सांगू शकत नाही, टिकतात त्या चपल्या, फक्त जरा महाग असतात. तर ही चप्पल आपण कधी घालू शकतो? साडीवर, जेव्हा काहीतरी कार्यक्रम, लग्न असेल किंवा मोठा कार्यक्रम काहीतरी, लग्न म्हणा, दुसरं काहीतरी, साखरपुडा म्हणा, अशा वेळी आपण जेव्हा मस्त काठापदराच्या वगैरे साड्या घालून मस्त तयार होतो ना, तेव्हा अशी वाली चप्पल खूप भारी दिसते. तर आणि त्या साड्यांवरती अशा चपल्या घातल्या ना खूप मॅचिंग पण होतात आणि भारी दिसतात. त्याच्यामुळे अशी पण चप्पल एक पाहिजे जी फंक्शनल असेल. फंक्शनल म्हणजे फंक्शनल जेव्हा आपण कपडे घालू त्यावरती, मग तो ड्रेस पण असला ना तरी पण छान दिसते. आपला ड्रेस फंक्शनल म्हणजे आपण फंक्शनसाठी कसा यूज करतो ड्रेस पूर्ण भरलेला वगैरे, त्याच्यावरती अशा चपला खूप मस्त दिसतात. याच्यावरचा पण फोटो असेल तर नक्की मी साईडला लावेन, खूप मस्त दिसते साडीवर. तुम्ही साडीवर घाला, फंक्शनल ड्रेसवरती घाला, खूप मस्त दिसते. शिवाय कुर्ती आणि लेगिन्सवर घातले तरी पण छान दिसणार, पण कुर्ती त्या टाईपची असायला पाहिजे, म्हणजे चांगली असायला पाहिजे, तर भारी दिसते. आणि ही वाली एक चप्पल आहे, तर ती मी फक्त आपल्याला कुठे स्कूलमध्ये किंवा बाहेर बाजारात इकडं तिकडे जायचं असेल तरच मी ही यूज करते. इकडे याच्या घरी, त्याच्या घरी, नंदेच्या घरी किंवा पाहुण्यांकडे जायचं असेल शॉपिंग करायला जायचं असेल किंवा बाजार वगैरे आणायला जायचं असेल तर मी ही चप्पल घालते. असं नाही की रेग्युलर पण यूज करते, फक्त असं बाहेर जायचं असल्यानंतर ही चप्पल मी यूज करते. रेग्युलर आपलं इथं वापरायला ती वेगळी चप्पल स्लीपर आहे, ती एक आहे बाहेर एक. मग तुम्ही रेग्युलर अशी बाहेर येण्या जाण्यासाठी फ्लॅटमध्ये अशी चप्पल घेऊ शकता. आणि खूप छान मला आवडलेली ही पण 200 रुपयाला घेतलेली, 200-250 असेल. तर एवढ्या चपल्या आहेत माझ्याकडे. आणि रेग्युलर यूजची मी तुम्हाला सांगितली, एक बाहेर आहे ती स्लीपर आणि एक आता पावसाळ्यामध्ये मी सँडल घेतला आहे, म्हणजे पावसासाठी यूज करण्यासाठी तो एक आहे, तो एक बाहेर आहे. आता तो काय दाखवणार नाही, खराब झाला आहे त्याच्यामुळे, म्हणजे आपण यूज करतो पावसात त्याच्यामुळे खराब झाला आहे. तर अशा एवढ्या माझ्याकडे आहेत. तर असं होतं माझं चपलांचं कलेक्शन. तर याच्यामध्ये आधीच्या पण चपल्या भरपूर आहेत. आता पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे नाही दाखवणार मी, परत कधीतरी दाखवेन. जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि कसं वाटलं माझं चप्पलचं कलेक्शन नक्की सांगा. तुम्हाला कोणती याच्यातली चप्पल जास्त आवडली ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.